Sindhudurg जिल्ह्यातील Kudal Malvan राज्य मार्गावरील खड्ड्यांच्या निषेधार्थ माजी आमदार Vaibhav Naik यांच्या नेतृत्वाखाली Thackeray सेनेच्या कार्यकर्त्यांनी बैलगाडी आंदोलन छेडले. मागील काही दिवस या रस्त्यांवरील खड्ड्यांबाबत सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या रील्सनी चर्चेला चांगलंच उधाण आले होते. मात्र प्रशासनाने याकडे कोणतीही दखल न घेतल्याने हे आंदोलन आता करण्यात आले आहे.
माझी इथल्या पालकमंत्र्यांना, माझी इथल्या खासदारांना, माझी इथल्या आमदारांना विनंती आहे की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल, जेव्हा तुम्ही जिल्ह्यात याल, आमच्यावर टीका कराच, तुम्ही हिंदुत्वाचा विषय तुम्ही घ्याच, उद्धवजींवर टीका कराच, मतं चोराच तुम्ही, परंतु या रस्त्यावर सुद्धा जा. आणि जर वाटलं तुम्हाला आपले जे लोक, आपण लोकांनी जे आपल्या निवडून दिले लोक जर सुस्थितीत राहिले पाहिजेत तर हा रस्ता लवकरात लवकर करा.
बैलगाडीचा वापर केलाय, यामागचं नेमकं कारण काय?
नाही नाही, खरं तर या रस्त्यावर जाण्याची कुठल्याही फक्त आमदारांच्या आणि खासदारांच्या मोठ्या गाड्या असतात, त्यामुळे त्यांच्या गाड्या जाऊ शकतात, सर्वसामान्य लोकांच्या गाड्या जाऊ शकत नाहीत. म्हणून दुर्दैवाने या बैलगाड्याची आम्हाला आधार घ्यावा लागला.
पालकमंत्री नितेश राणे यांनी 22 कोटी जास्त निधी या खड्ड्यांसाठी मंजूर केला.
नाही नाही, आपण बघितलं असाल या रस्त्यासाठी फक्त 50-60 लाख रुपये रस्त्यासाठी आहेत आणि खरं तर याचं नियोजन आधी केलं पाहिजे होतं. आता आचारसंहिता पडणार आहे, या रस्त्यावर लोकांचे हे होणार आहे, त्यामुळे हे रस्त्याची लवकरात लवकर सुधारणा होणार नाहीत असं आम्हाला तरी खात्री आहे.
जिल्ह्यातील खड्डे जे आहेत ते लवकरात लवकर बुजवणार असं देखील पालकमंत्री सांगितलं.
ओ, आता हा महिना कुठला आहे, टेंडर प्रोसिजर नाही, त्याला निधी नाहीत आणि त्यामुळे हे रस्ते कसे काय बुजणार? चला चला चला.